छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जसा लढाईचा आहे तसाच मानवतावादी धोरणांचा, परधर्माचा तसेच भिन्न मतांचा आदर करण्याचा आणि व्यक्ती स्वातंत्र्यासारख्या शाश्वत मूल्यांचाही आहे. जानेवारी सोळाशे सत्तरमध्ये गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरायने त्यांच्या देशातील राजाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल पत्राने कळवले होते की शिवाजी राजे हे मोठे प्रबळ राजे आहेत. त्यांची प्रजा त्यांच्यासारखीच मूर्तिपूजक असली तरी ते सर्व धर्मांना नांदू देतात. या भागातील अत्यंत धोरणी व राजकारणी पुरुष म्हणून त्यांची ख्याती आहे. पोर्तुगीज व्हाईसरायच्या पत्रातील हा मजकूर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाबरोबरच त्यांचा विशाल दृष्टिकोन, त्यांच्या धार्मिक धारणा आणि परधर्माबद्दल असणारी सहिष्णुता स्पष्ट करतो. या पत्रातील हा वृत्तांत मध्ययुगीन अर्थात शिवकाळातील सांस्कृतिक विविधता आणि त्यांच्यातील सौहार्दाचे उत्तम उदाहरण आहे. महाराज मूर्तिपूजक होते, पण मूर्तिपूजा न करणाऱ्यांचा त्यांनी निषेध केला नाही, तर त्यांना देखील आनंदाने नांदून दिले. स्वतः प्रबळ असतानाही आपल्या धार्मिक कल्पना महाराजांनी विरोधकांवर लादल्या नाहीत किंवा त्यांच्या मनामध्ये दहशतही निर्माण होईल असे कृत्य त्यांनी व त्यांच्या मावळ्यांनी देखील कधी केले नाही.